त्यांचे म्हणजे काय म्हणू त्याला खडा पटला, पुढे एकत्र राहतील किंवा आतापासूनच त्याची विधानसभेच्या अगोदर सुरुवात झाली.
मी तुम्हाला खरं सांगू, दुसऱ्याच्या घरात बघण्यात मला रस नसतो आणि मला असं वाटतं सातत्याने हे जे कॉन्ट्रडिक्शन असतात, म्हणजे आर एस एसच्या पुस्तकात काही येतं त्यांच्याबद्दल, अशा अनेक गोष्टी. काय पहिल्यांदा वेळ नाही आहे जी भारतीय जनता पक्षाने अजित पवारांचा विरोध केला. हे सातत्याने ते करत असतात. हे दुर्दैव आहे की अजित पवार ज्यांना मित्रपक्ष मानतात त्यांच्या मित्रपक्षातले लोक एका लोकशाहीमध्ये असं वागतात, हे खूप दुर्दैवी आहे, वेदना देणार आहे. कारण का शेवटी आघाडीमध्ये मित्रपक्षाचा मान सन्मान हा झालाच पाहिजे. आणि जर हे काळे झेंडे वगैरे का दाखवले हे मला माहिती नाही, पण अतिशय वेदना देणारी आणि अस्वस्थ करणारी आहे. कारण का मित्रपक्षाचा मान सन्मान आणि इथे तुम्ही नाती जोडायची म्हणतात, त्या नात्यामध्ये लाल काळे झेंडे घालतात, मला खूप वाईट वाटलंय.
एक मिनिट, प्लीज, एक मिनिट. ताई, एक प्रश्न तुम्ही त्याचं उत्तर नाकारताय, बऱ्याच ठिकाणी नाही दिलंय, पण मला पुन्हा विचारावं असं वाटतंय. लहानपणापासून तुम्ही दादाच्या हातावर राखी बांधत आलेले आहात. हा पहिला प्रसंग असा आहे का तुम्ही कदाचित त्या प्रसंग या याला मुकणार आहे, काय भावना आहे तुमच्या?
नाही नाही, मागच्या मागच्या वर्षी पण नव्हती बांधली, मागच्या वर्षी नव्हते आले ते राखी बांधायला.
म्हणजे दोन वर्षापासून हा जो दुरावा आहे, काय भावना आहे आता तुमच्या?
दुरावा असा नाही, हा माझं म्हणणं आहे की काही गोष्टी प्रत्येक गोष्टीवर बोललं पाहिजे, हा आग्रह कशाला. काही गोष्टी मनातल्या ह्या मनात सहन करायच्या असतात. महिलांमध्ये एक वेगळी ताकद असते, ती सहन करायची असते. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी बोलायचा आग्रह कशाला. तुम्ही हा खूप प्रेमाने हा प्रश्न विचारतात, त्या Maharashtra ची मायबाप जनता प्रचंड प्रेमाने मला हा प्रश्न विचारते. हे माझं भाग्य, तुम्ही सगळं एवढं माझ्यावर प्रेम करता. माझं एकच उत्तर आहे, रामकृष्ण.
मग उद्या उद्या रक्षाबंधन आहे, कुठे साजरा करणार, कसं? म्हणजे कारण शेवटी दुःख हे दुःख आहे, शेवटी ते भाऊ आहे, तुम्ही बहीण आहात.
कधीतरी अशा दुःखद घटना आपल्या आयुष्यात होतात, त्या सहन करायच्या असतात. पांडुरंगाच्या चरणी एवढीच प्रार्थना करीन की माझे सगळे भाऊ सुखात गुणा गोविंदाने जिथे असतील तिथे राहावे.
दादासोबत.
आणि हो, अर्थातच प्रत्येकाबद्दल आपण कशाला, आपल्यावर कुठले संस्कार झालेत, आपल्यावर माझ्या आईने, माझ्या कुटुंबाने माझ्यावर असेच संस्कार केलेत की काही कोणी आपल्याला काही केलं असेल तरी आपण समोरच्याबद्दल नेहमी चांगलाच विचार करावा. आणि संतांची भूमी आहे, संतांनी आपल्यावर हेच संस्कार केले, त्यामुळे माझ्या प्रत्येक भावाचं भलंच व्हावं आणि चांगलंच व्हावं असं मी नेहमीच देवाचरणी प्रार्थना करताना बोलते. आणि उद्या NASHIKला दौऱ्यावर आहे मी. तिथले शेतकरी प्रचंड अस्वस्थ आहेत, हेही माझे भाऊच आहेत. जेवढा माझ्या पवार कुटुंब आणि शिंदे, म्हणजे माझ्या आईचं आडनाव माहेर, माहेरचं आडनाव शिंदे, शिंदे आणि पवार भावांचा जेवढा माझ्यावर अधिकार आहे तेवढाच या राज्यातल्या प्रत्येक माझ्या भावाचा आणि त्यातून शेतकऱ्याचा अधिकार माझ्यावर आहे. आणि उद्याचा दिवस मी NASHIKच्या दौऱ्यावर आहे आणि आधी लग्न बुलढाण्याचं, आधी जबाबदाऱ्या आणि मग साजरं.
अ, ताई, अ, विरोधकांकडे लाडका मुलगा लाडकी मुलगी या योजना विरोधकांना म्हणजे शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे यांना चालतात, मात्र लाडकी बहीण योजना चालत नाही असा अ, टोला फडणवीसांनी लावला आहे विरोधकांकडे. काय म्हणतात?
हे हास्यास्पद आहे, कारण का फडणवीस साहेब नेहमीच म्हणतात की ते पवार साहेबांना एक लेक आहे, त्याच्यानंतर एक लेक, म्हणजे एक मुलीच्या वडिलांबद्दल हे बोलणं आणि ज्या नेत्यांनी फक्त एक मुलगीच जन्माला घातली आणि त्यानंतर महिला धोरण या देशामध्ये आदरणीय पवार साहेबांनीच आणलं, त्याच्यामुळे हे का देवेंद्रजी बोलले हे मला कळलेलं नाही.
ताई, एक महत्त्वाचा प्रश्न असा विचारला जातोय, चर्चेत आहे, जेव्हापासून उद्धव साहेबांनी सांगितलं, उद्धव ठाकरेंनी सांगितलं का मुख्यमंत्र्याचं नाव जाहीर करा, मी पाठिंबा देतो, तेव्हापासून चर्चा सुरू झाली आहे का महिला मुख्यमंत्री या राज्याच्या होतील का सुप्रियाताई?
मला असं वाटतं कुणाच्या एक एक तर महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाची चर्चाच नाहीये. महाविकास आघाडीमध्ये जबाबदारी प्रचंड वाढलेली आहे, कारण का इंडिया अलायन्सला एवढं चांगलं सहकार्य Maharashtra च्या मायबाप जनतेने एक आशीर्वाद म्हणून दिलेला आहे. त्याच्यामुळे एक तर आमची जबाबदारी Maharashtra तली महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हटवण्यासाठी, आपल्याला शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी आपल्याला राज्यातून चांगली धोरणं करायची आहेत. सत्ता म्हणजे काय लाल दिव्याची गाडी नसते हो. सत्ता हे माध्यम आहे आपल्या मतदारसंघात, आपल्या राज्यात, आपल्या लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी, ते फक्त एक साधन. त्याच्यामुळे सत्तेमध्ये येण्यासाठी आम्ही काय ह्यांच्यासारखं विकासासाठी आलो, दोन पक्ष फोडून आलो, असल्या भानगडी आमच्याकडे नाही. आम्ही सत्तेमध्ये येऊन Maharashtra ची आन बान आणि शान आणि Maharashtra चं एक वेगळं महत्व देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात जे आहे ते स्थान आणि या राज्यातल्या प्रत्येक युवक युवतीला हक्काची मेरिटवरची नोकरी, चांगला हमीभाव आणि सर्वांगीण विकास राज्याचा कसा व्हावा याच्यासाठी. त्याच्यामुळे महिला पुरुष ह्याच्यात आम्ही कोणीच पडलेलो नाही. आमचं म्हणणं आहे अशाच व्यक्तींनी नेतृत्व करावं ज्याच्यात कर्तृत्व असेल आणि त्या कर्तृत्वाबरोबर माझी एक अट त्या मुख्यमंत्र्याला असेल की Maharashtra चा मुख्यमंत्री असाच व्हावा जो दिल्ली समोर मुजरा करणार.
मुख्यमंत्र्याबाबत समजा तुमच्या नावाची चर्चा झाली तर तुम्हाला मुख्यमंत्री होणं आवडेल का?
मी जर तरवर उत्तर देत नाही. मी लोकसभा लढलेली आहे. आम्ही एकतीस खासदार जे निवडून आलेलो आहे या संघर्षाच्या काळात, जेव्हा आमचा पक्ष नेला होता, दडपशाही होती, आमचं चिन्ह नेलं होतं, या सगळ्या संघर्षावर Maharashtra च्या मायबाप जनतेने आम्हाला जो आशीर्वाद दिलाय त्या आशीर्वाद समजून आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत. आणि हे एकतीसचे एकतीस खासदार आम्ही जीवाचं रान करू, कष्टांची परिकाष्ठा करू पण महाविकास आघाडीच्या प्रत्येक जो आमदार निवडून येईल त्याच्यासाठी आम्ही कष्ट करू पुढचे नव्वद दिवस.
राज्यात शंभर महिला आमदार म्हणून निवडून येतील असं म्हटलेलं आहे देवेंद्र फडणवीसांनी. येतील
शंभर,
महिला निवडून.
शंभर आमदार महिला येतील,
अरे वा, किती छान, स्वागत आहे. याचा अर्थ भारतीय जनता पक्ष दोनशे सीट लढणार, त्यातल्या पन्नास टक्के महिलांना देणार ना. मला खूप आनंद आहे, मी त्याचं स्वागत करते जर शंभर महिला निवडून आल्या तर. वा, खूप छान.
शंभर विधानसभेत येतील.
विधानसभेत जर शंभर महिला देवेंद्रजी आणणार असतील तर हे खूप आनंदाची गोष्ट आहे. याचा अर्थ
या, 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 याला काय विषय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो, जैसा हो, देश का नेता कैसा हो, शरद पवार जैसा हो. एकच फॅक्टर, एकच फॅक्टर, डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आचरणाचा, राष्ट्रहितवादी सेवा धर्माचा अंगीकार करत आपल्या उदारमतवादी विचार आणि दीप्तिमान कार्याने जनमानसावरती गारूड निर्माण करणाऱ्या नेत्या, आजच्या मेळाव्याच्या मार्गदर्शक अर्थात आदरणीय सुप्रियाताई सुळे मॅडम यांचं व्यासपीठावर या ठिकाणी विविध पक्षांचे, खास करून दिंडोरीचे खासदार माननीय भुमरे साहेब, विविध गाडी मार्गात उभी आहे, कृपया आपण बाजूला लावावी. आणि एका गाडीची चावी इथं प्राप्त झालेली आहे, त्यांच्या त्यांनी घेऊन जा. एम एच पंधरा जे एफ एकावन्न बेचाळीस, आपली गैरसोय होऊ नये म्हणून कृपया ही सूचना लक्षात घ्या. ताई बोलताय तुम्ही? आपलं मनोगत मांडतायत आदरणीय संगीता सुराणा मॅडम.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा आदरणीय.
हा मेळावा आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. या मेळाव्यासाठी चांदवड देवळा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाचे अध्यक्ष व सर्व पदाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी खास उपस्थित.